नमस्कार, मी abamalkar. आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यानो, devendrafadnavis म्हटला की तुमका आठवतला ता दोन राजकीय पक्ष पूर्णपणे संपवलेलो व्यक्ती. पण याच devendrafadnavis यांनी एक असं काम केलेलं आहे की त्यामुळे त्यांच्या विरोधकांना बोलण्यासाठी आता शब्द राहिलेले नाही. याच devendrafadnaviसांना त्यांनी टरबूजा, कलंक, मनोरुग्ण, अदृश्य शक्ती असं काही काही बोललं. पण हेच devendrafadnavis ज्या वेळेस अदृश्य शक्तीच्या रूपाने कातकरी बांधवांच्या मागे उभे राहिले त्यावेळेस त्यांनी इतिहास घडवला आणि त्या कातकरी बंधूंना न्याय मिळवून दिला. केवळ न्याय नाही मित्रांनो, तर पुढे त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची ही तरतूद याच devendrafadnavis यांनी करून ठेवली. साधारण दोन हजार एकोणीसचं प्रकरण आहे. त्यावेळेस पडघा पालघर येथील सुमारे सतरा आदिवासी हे सह्याद्री अतिथीगृहात आले होते. आदिवासी मधील कातकरी जमातीतील हे लोक होती आणि त्यांचं गाराणं असं होतं की सावकाराने त्यांना फक्त दोनशे रुपये आणि आठवड्याला एक कोंबडी याच्या बळावर स्वतः मालक असलेल्या या कातकरी बांधवांना त्यांच्या हक्काच्या जमिनीतून हाकलून दिलं. इतकंच नाही तर त्यांच्या जमिनीही बळकावल्या. त्यावेळेस या कातकरी बंधूंनी त्यांची पीडा, त्यांच्या वेदना ज्या कथन केल्या त्यामुळे सह्याद्री अतिथीगृह देखील हादरलं होतं. हे कातकरी बंधू अगदी त्यांच्या पूर्वजांपासून ज्या जमिनीत राबतात त्याच्यातून उत्पन्न काढतात, आपल्यासाठी काहीतरी मिळवतात, अशा या कातकरी बंधूंना त्यांच्या जमिनीतून सावकाराने हकलून दिलं होतं आणि मोबदला दिला होता दोनशे रुपये फक्त आणि आठवड्याला एक कोंबडी. बिचारे अशिक्षित गरीब जाणार कुठे? या आदिवासी भागात काम करणारे समाजसेवक विवेक पंडित त्यावेळेस त्यांना घेऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांकडे आले होते आणि तेव्हा मुख्यमंत्रीपदी devendrafadnavis होते.
त्यांच्या कानावर या कातकरी बंधूंची गाराणी घातली गेली. सुमारे सतरा कातकरी बंधू होते. आता त्यांना न्याय मिळालाच पाहिजे असा पण devendrafadnavis यांनी घेतला आणि त्या दृष्टीने सगळी सरकारी यंत्रणा हलवायला सुरुवात केली. मंडळी, सोपं नव्हतं. दोनशे रुपये मोबदल्यावर त्या लोकांनी जमिनी सावकाराला देऊन टाकल्या होत्या आणि आठवड्याला एक कोंबडी मिळते याच्यावर ते खुश होते सुरुवातीला, पण नंतर त्यांना कळलं की आपण काय करून बसलेलो आहोत, आपण आपल्या हातातलं सगळं गमावून बसलेलो आहोत हे त्यांना कळलं. आणि मग या जमिनी तर सावकाराकडे गेल्या, कागदोपत्री गेल्या. अशा वेळेस आता आपला वाली कोण असा प्रश्न त्या गरीब कातकऱ्यांना पडला. या कातकऱ्यांमधलं अज्ञान, त्यानंतर त्यांची कुठेही ओळख नाही, पाळख नाही, अशा वेळेस खरंच त्यांना जमिनी परत मिळाल्या असत्या का? नाही मिळाल्या असत्या. कारण कागदपत्रावर कोर्टात निर्णय होतो आणि ते त्या सगळ्या गोष्टी या का कातकरी बंधूंच्या विरोधात होत्या. ज्या वेळेस devendrafadnavis यांना ही मंडळी भेटली तेव्हा त्यांच्या वेदना, त्यांच्या व्यथाने devendrafadnavis देखील हादरून गेले. आणि त्याच वेळेस त्यांनी ठरवलं की काहीही करायचं पण या कातकरी बंधूंना न्याय मिळवून द्यायचा. आणि मग त्यानंतर devendrafadnavis यांनी या कुटुंबियांच्या जमिनी सोडवण्यासाठी दोन हजार एकोणीस मध्ये एक समिती गठन केली. या कामाला गती देण्याचा जे आदेश त्यांनी दिले, चावडी वाचनाचे आदेश दिले आणि मग चार वर्षांनी, जवळजवळ चार वर्षांनी तो सुदिन उजाडला. काल कात हेच कातकरी बंधू पुन्हा मंत्रालयाच्या दिशेने आले होते. ते devendrafadnavis यांना भेटले आणि त्यांनी आपला सातबारा आपल्या ताब्यात घेतला. ज्या जमिनी सावकाराकडे गेल्या होत्या, सावकाराने फसवून त्या त्यांच्या जमिनी घेतल्या होत्या, त्याच जमिनींचे ही मंडळी पुन्हा मालक झाली.
आहे की नाही गंमत मित्रांनो? आजपर्यंत devendrafadnavis यांचं आपण एक रूप बघितलं आणि ते रूप होतं devendrafadnavis कोणालाही सोडत नाही, पाठीत खंजीर खुपसणाऱ्यांना शिक्षा देतात, हे असं काहीसं कठोर असं रूप आपण devendrafadnavis यांचं पाहिलं होतं. पण आता devendrafadnavis यांचं हे रूपही समोर आलेलं आहे. ज्या कातकरी बंधूंना आपल्या भविष्याची चिंता होती, पुढे काय होईल हे माहीत नव्हतं, त्या कातकरी बंधूंना devendrafadnavis यांनी पुन्हा त्यांच्या जमिनींचा मालक केलं. मंडळी, तुम्ही म्हणाल काय फारशी किमया आहे यात, पण एक लक्षात घ्या की हे कातकरी बंधू ज्यांचा आगापिछा कोणी नाही, ज्यांना ज्यांची गाराणी ऐकणारा कोणी नाही, त्यांची गाराणी devendrafadnavis यांनी ऐकली. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर त्यातून मार्ग काढला, त्यांच्या गेलेल्या जमिनी परत दिल्या गेल्या. मंडळी, या सगळ्या गोष्टीमध्ये विवेक पंडित यांनी पाठपुरावा केला. ते याच्या सोबत कातक या कातकरी बंधूंच्या सोबत होते, पण devendrafadnavis जर नसते तर काय झालं असतं? खरंच या कातकरी बंधूंना त्यांच्या जमिनी मिळाल्या असत्या का? तर मी शंभर टक्के सांगतो मित्रांनो, अद्याप तरी मिळाल्या नसत्या. चार वर्षात म्हणजे विक्रमी वेळात या सगळ्यांना त्यांच्या जमिनी मिळाल्या. विवेक पंडित हे काही भाजपचे नाहीत, हे काही संघाचे नाहीत, ते कातकऱ्यांसाठी काम करतात, आदिवासींसाठी काम करतात. ते विवेक पंडित म्हणाले की पक्ष न पाहणारा, पक्ष न पाहता प्रश्न सोडवणारा नेता मी वसंतदादा पाटील यांच्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदाच पाहिला. आहे की नाही गंमत? जे जे गुण विवेक पंडित यांना devendrafadnavis यांच्यामध्ये दिसले ते मित्रांनो कोणीही बघितले नाही. विवेक पंडित भाजपचे नाहीत. आडाम मास्तर आठवा मित्रांनो, नरसय्या आडाम, आडाम मास्तर, ते भाजपचे नाही, ते संघाचेही नाहीत, ते उलट कम्युनिस्ट पक्षाचे, जे संघ आणि भाजपच्या विचारसरणीच्या दुसऱ्या टोकाची विचारसरणी धारण करणार. पण त्याच नरसिंह आडामने देवेंद्र फडणवीसांच्या कानावर गाराणं घातलं आणि सोलापूरमध्ये विडी कामगारांची वसाहत उभी राहिली. तोपर्यंत आडाम मास्तर यांनी डोकं आपटून घेतलं होतं, पण कोणीही मदतीला आलं नाही. सरते शेवटी फडणवीस मदतीला आले, कारण ते काम गरिबांसाठी होतं. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कानावरती गोष्ट घातली आणि सोलापूरमध्ये गरीब विडी कामगारांसाठी वसाहत निर्माण झाली. विवेक पंडित मित्रांनो, तेही भाजपचे नाही, या कातकरी बंधूंना घेऊन आले. त्यांच्यावर खराच अन्याय झाला होता हे devendrafadnavis यांना कळलं आणि मग त्यांनी तो अन्याय दूर करण्यासाठी लगेच पावलं उचलली. काल त्या सगळ्या कातकरी बंधूंना, सतरा कातकरी बंधूंना त्यांच्या जमिनी परत मिळाल्या. आता ही बातमी तुम्हाला कुठे बघायला नाही मिळणार मित्रांनो, नाही बघायला मिळणार. फडणवीस जितके कठोर आहेत तितकेच ते मृदू देखील आहेत. पण ज्यांना फडणवीसांमध्ये कलंक दिसतो, ज्यांना ते मनोरुग्ण आहेत असं दिसतात, ज्यांना फडणवीसांमध्ये टरबूजा दिसतो, त्यांना देखील या गोष्टी बघायच्या नसतात. आता फडणवीस हे जर खरंच कलंक असते तर या सतरा कातकरी बंधूंना लागणारा कलंक, लागलेला कलंक हा कोणी दूर केला? हा कोणी दूर केला मित्रांनो? आणि अशी गोरगरीब जनता ही फडणवीसांच्या बाजूने उभी आहे आणि हेच त्यांच्या विरोधकांची पोटदुखी आहे. गावकऱ्यांनो, तुमका सांगतय, फडणवीस ज्या पद्धतीने काम करतायत ते काम हीच फडणवीस यांच्या लोकप्रियची पोचपावती आहे. असो मंडळी, तुम्हालाही हे आवडलं असेल, नाही ऐकायला मिळणार, नाही बघायला मिळणार ही बातमी, मी सांगतोय, लक्षात ठेवा. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.